बंद पडलेल्या ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या ठेवीदारांना उद्या आश्वासनाप्रमाणे एकवीस तारखेला पैसे मिळणार नाहीत. त्यामुळे आक्रमक ठेवीदारांनी पुन्हा पोलीस अधीक्षक यांची एस पी ऑफिस बीड येथे जाऊन पुन्हा भेट घेतली. सदर भेट आज सोमवार दिनांक वीस मे रोजी दुपारी एक वाजता घेतली आहे. गेल्या अनेक काही दिवसापासून ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या ही बंद पडली असून ठेवीदारांना ठेवी देण्यास असमर्थ ठरत आहे. मात्र ज्ञानराधा मल्टीस्टेटचे संचालक सुरेश कुटे यांनी एकवीस तारीख दिली होती. मात्र त्या एकवीस तारखेला देखील पैसे मिळणार नाहीत असे समजल्यानंतर थेट आज ठेवीदारांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेतली.
ज्ञानराधाच्या संदर्भामध्ये उद्या एकवीस तारखेपासून सुरेश कुटे यांनी जो निधी वाटप करण्याचा शब्द दिला होता, परंतु माजलगाव या ठिकाणी ज्ञानराधाचे जे ठेवीदार आहेत यांनी गुन्हा दाखल केल्यानंतर आज आम्ही पोलीस अधीक्षक बीड यांची भेट घेतली असता त्यांच्याकडून जी आम्हाला माहिती मिळाली की माजलगाव या ठिकाणी दोन गुन्हे दाखल झालेले आहेत आणि या गुन्ह्यामुळं उद्याचं जे कुटेंचं पेमेंट रिलीज होणार होतं, त्या जे होल्ड त्यांचा ज्या पेमेंटवरचा निघणार होता त्या होल्डला तांत्रिक अडचण आल्यामुळं ते होल्ड अद्यापपर्यंत निघालेला नाहीये.